नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. पेट्रोल व गॅस दर वाढी संदर्भात सांगली शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने सायकल रैली काढण्यात आली. देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या कार्यकाळात कच्च्या तेलाची किंमत बॅरलमागे 110 रुपये होती आणि पेट्रोल दर 60 ते 65 रुपये इतका होता. पण आताचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या काळात कच्च्या तेलाची किंमत 25 ते 28 रुपये कमी होऊनही पेट्रोलचा दर गगनाला भिडला आहे. इतर राज्यात पेट्रोलचे दर कमी असूनही महाराष्ट्रात विक्रमी दराने पेट्रोल खरेदी करावे लागत आहे. अशा या महागाईचा विक्रम करून सर्वसामान्य जनतेला महागाईच्या विळख्यात ढकलणाऱ्या सरकारचा सांगली जिल्हा काँग्रेसच्या वतीने तीव्र निषेध करीत सायकल रैली काढून जनतेचे लक्ष वेधून घेतले. त्याचबरोबर घरगुती गॅसचे दरही वाढत चालल्याने ग्रामीण भागातील महिला पुन्हा चुलीकडे वळताना दिसत आहेत.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
केंद्र सरकारनं आणि महाराष्ट्र सरकारनं गेले वर्षभरामध्ये जी अन्यायकारक पेट्रोल, डिझेल आणि घरगुती गॅसची जी दरवाढ केलेली आहे, या अन्यायी जुलमी दरवाढीच्या विरोधामध्ये आज तमाम सांगली शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं, तमाम काँग्रेस कार्यकर्त्यांच्या वतीनं या दरवाढीचा सायकलवरून निषेध मोर्चा या ठिकाणी काढण्यात आला. भारतीय जनता पार्टी सरकारनं अच्छे दिन आणण्याचं स्वप्न दाखवलं होतं. 1 डिसेंबर 2000, 1 जानेवारी 2017ला जो पेट्रोलचा दर 67 रुपये होता, तो एक म्हणजे आज 31 जानेवारीला 81 रुपये प्रति लिटर हा दर पोचलेला आहे. म्हणजे एका वर्षभरामध्ये हळूहळू जसं स्लो पॉयझनिंग करतात तसं 5-5 पैसे, 10-10 पैसे प्रत्येक दिवसाला यांनी पेट्रोलचे दर वाढवले, डिझेलचे दर वाढवले. गॅसचा जो दर होता तो गॅसचा दर हा जवळपास 727 रुपये झालेला आहे. या त्यामध्ये तब्बल 19 वेळा या सरकारने गॅसची दरवाढ केलेली आहे आणि सामान्य माणसांचं, सामान्य गृहिणीचं या दरवाढीमुळं कंबरडं मोडलेलं आहे. एकीकडे कच्च्या तेलाचा भाव डॉलरमध्ये कमी होत असताना आज महाराष्ट्र सरकार 9 रुपये सेस लावते. कर्नाटकमध्ये हेच पेट्रोल 72 रुपये प्रति लिटर मिळतंय. तर काँग्रेसचं सरकार आहे. काँग्रेसचं सरकार नेहमी सामान्याच्या हितासाठी त्यांनी राज्य करत आलेलं आहे. कर्नाटकमध्ये 72 रुपये असताना आज महाराष्ट्रामध्ये पेट्रोल 81 रुपयाला का मिळतंय, हा सवाल आम्ही फडणवीस सरकारला करतोय. शेतकऱ्यांच्या हितासाठी म्हणून जे ढोंग करणारं सरकार, धर्मा पाटील यांच्या आत्महत्याला प्रवृत्त झालेला आणि ते जबाबदार असणाऱ्या या सरकारचा देखील या ठिकाणी आम्ही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहून हा देखील निषेध व्यक्त केलेला आहे.